कुसमाडी इथं पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांचे टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन. मार्च महिना सुरू होताच दुष्काळाच्या झळा जाणवायला सुरुवात झाली आहे. येवला तालुक्यातील कुसमाडी इथं पाच दिवसानंतर नळाला पाणी येत असून येणारे पाणी देखील पुरत नाही. त्यात काही ग्रामस्थांच्या पाण्याच्या पट्ट्या थकल्यामुळे ग्रामपंचायतीनं सर्वच गावांचा पाणी पुरवठा बंद केलाय. त्यामुळे संताप झालेल्या नागरिकांनी थेट पाण्याच्या टाकीवरती चढून शोले स्टाईल आंदोलन केलंय. जोपर्यंत पाणी सोडणार नाही तोपर्यंत खाली न उतरण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला.
की अ, शासनाला ही विनंती आहे की आमचा पाणी पुरवठा हा सुरळीत व्हावा, वेळोवेळी व्हावा आणि आमची पट्टीची दर थोडी कमी करावी. कारण गावठाणाच्या विहिरीची नायगाव परिसरात विहीर आहे गावच्या ग्रामपंचायतीची, त्याच्यावरून जर पाणी घेतलं असेल तर मग तिथल्या पट्टीचा आकार थोडा कमी करावा आणि अडतीस गावाचा पाणी पुरवठा जर असेल तर त्याचा जो आकार असेल शासनाच्या नियमाप्रमाणे तो आम्ही भरायला तयार आहे. पण गावठाणाची जी विहीर आहे तिचा जो आकार थोडा वाढवा आहे आणि तो आम्हाला भरायला थोडा कूच जातो, म्हणून शासनाने निर्णय घेऊन आमचा थोडा आकार कमी करावा आणि आम्हाला पाणी पुरवठा सुरळीत आणि थोडा भरपूर करावा, हीच विनंती, बाकी दुसरं काही नाही. हा जो पवित्रा घेतला आंदोलन करण्याचा की हे पाणी आम्हाला भरपूर मिळावं आणि वेळोवेळी मिळावं आणि पट्टी जर थोडे कमी व्हावं याकरता आम्ही हा पवित्र उचलला, बाकी दुसरे यात काही शंका.